मोठी भावंडे नेहमीच त्यांच्या लहान भावंडांसाठी दुसरे पालक असतात. हा व्हिडिओ प्रचंड फेमस झाला आहे. यात मोठ्या भावाने असं काही केलंय की लहान भावाचा जीव वाचलाय. 3 वर्षाच्या मुलाचा एक व्हिडिओ इंटरनेटवर व्हायरल होत आहे, ज्यात फक्त 5 सेकंदात या मुलाने लहान भावाचा जीव वाचवलाय. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या धाकट्या भावाला धोक्यापासून वाचवण्यासाठी मोठ्या भावाची सतर्कता आणि शौर्य या व्हिडिओत दिसत आहे, ज्याचे सोशल मीडियावर अनेकांकडून कौतुक केले जात आहे. या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय की अचानक मोठ्या भावाला लहान भावाच्या तोंडात एक खेळणं दिसलं आणि त्याने वेळीच ते बाहेर काढलं. त्याने आपल्या धाकट्या भावाला पकडून तोंड उघडले आणि लहानशी खेळणी बाहेर काढली. मुलाने केलेलं हे कृत्य पाहून लोक खूप कौतुक करतायत. टिकटॉकवर पोस्ट करण्यात आलेला हा व्हिडिओ ट्विटरवर पुन्हा शेअर झाल्यानंतर हजारो लोकांचे लक्ष वेधून घेत आहे. सध्या अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर हा व्हिडिओ व्हायरल होत आहे.